नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील भीमानगर भागात पावसामुळे रस्त्याची फार वाट लागली असून या भागातील सर्व रस्त्यावर चिखल चिखल साचल्यामुळे येथील नागरिकांना खूप मोठ्या त्रासाला व संकटाला सामोरे जावं लागत असून सर्वत्र गुडघाभर चिखल साचल्यामुळे परिसरात दुर्गंधी व घाणीचे साम्राज्य पसरल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचाही प्रश्न ऐरणीवर आला आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी व नगरपरिषद प्रशासनाच्या ढिसाळ व भोंगळ कारभाराला वैतागून येथील नागरिकांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या भागातील रस्त्याची व नागरिकांची दयनीय अवस्था पाहून विकास कामाच्या गप्पा मारणाऱ्या स्थानिक लोकप्रतिनिधींना हे दिसत नाही का, असा प्रश्नही येथील नागरिकांनी उपस्थित केला असून स्थानिक राज्यकर्त्याकडून जाणीवपूर्वक दलित वस्त्याकडे दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप या भागातील नागरिकांनी केला आहे. R S T C news, Parli.